तिरुपतीच्या लाडू प्रसादात तुपाची भेसळ, सीबीआयच्या तपासात धक्कादायक बाबी उघड. 275 कोटींचं 68 किलो बनावट तूप वापरलं. मंदिर समितीला कुणी आणि कसं फसवलं? जागतिक पातळीवर अनेकांचं श्रद्धास्थान असलेल्या तिरुपती मंदिरातला लाडूचा प्रसाद प्रसिद्ध आहे. पण मंदिराचं व्यवस्थापन पाहणाऱ्या समितीला फसवून लाडू प्रसादात बनावट तुपाचा वापर केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. प्रसादाच्या लाडूतच तुपात झालेल्या भेसळीच्या प्रकरणानं संपूर्ण देशाला मोठा धक्का दिलाय. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागानं या प्रकरणात विशेष तपास केला. सीबीआय पथकाच्या चौकशीत उत्तराखंडमधील एका डेअरीनं 2019 ते 2024 या 5 वर्षांच्या काळात तब्बल 68 लाख किलो बनावट तूप मंदिराच्या देवस्थानला पुरवलं. टीडीडी म्हणजेच तिरुमला तिरुपती देवस्थानला पुरवलेल्या या तुपाची किंमत तब्बल 275 कोटी रुपयांहून अधिक असल्याचा खुलासा झालाय. धक्कादायक बाब म्हणजे या डेअरीनं दूध किंवा लोण्याचा एक थेंबही खरेदी न करता हे मोठं षडयंत्र कसं रचलं याची माहिती न्यायालयात सादर केलेल्या अहवालातून समोर आली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर. तिरुपतीचा लाडू प्रसाद म्हणजे भाविकांचं श्रद्धास्थान. तूप, बेसनाचं पीठ, साखर आणि सुकामेवा याचा वापर करून बनवला जाणाऱ्या या लाडू प्रसादाला जगभरात विशेष महत्त्व आहे. पण गेल्या काही वर्षात हा लाडू प्रसाद वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. आधी या प्रसादात प्राण्यांची चरबी वापरली गेल्याचा आरोप झाला, तर आता या लाडू प्रसादासाठी कोट्यवधींच्या बनावट तुपाचा वापर झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी केमिकल्स पुरवठादार अजय कुमार सुगंध याला अटक केल्यानंतर एसआयटीनं नेल्लोर कोर्टात सादर केलेल्या रिमांड रिपोर्टमध्ये गंभीर बाबींचा खुलासा केलाय. या घोटाळ्याच्या केंद्रस्थानी उत्तराखंडमधील भगवानपूर इथली भोले बाबा ऑर्गेनिक डेअरी आहे. या डेअरीचे प्रवर्तक पोमिल जैन आणि विपिन जैन आहेत. सीबीआयच्या तपासानुसार या भोलेबाबा डेअरीनं 2019 ते 2024 या काळात दूध किंवा तुपाचा एक थेंबही खरेदी केला नाही, तरीही त्यांनी बनावट उत्पादन करून टीडीडीला तब्बल 68 लाख किलोग्रॅम भेसळयुक्त तूप पुरवलं. कंपनीनं एका डेअरी युनिटच्या नावाखाली संपूर्णपणे बनावट तूप उत्पादन युनिट उभारलं होतं आणि फसवणूक करण्यासाठी त्यांनी बनावट दूध खरेदी आणि व्यवहाराचे रेकॉर्ड्सही तयार केले होते. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार तुपात भेसळीसाठी त्यांनी अत्यंत सोपी आणि स्वस्त पद्धत वापरली. कंपनीनं पाम तेल आयात करणाऱ्या एका दिल्लीतल्या कंपनीकडून मोठ्या प्रमाणात पाम तेल आणि पाम कर्नल तेल विकत घेतलं. या तेलाला तुपाचा रंग आणि सुगंध देण्यासाठी अटक करण्यात आलेल्या अजय कुमार सुगंध आणि दिल्लीतल्या अरिस्टो केमिकल्स सारख्या पुरवठादारांकडून monoglycerides, acetic acid ester, lactic acid आणि विविध रसायनं खरेदी केली आणि अशा प्रकारे बनावट तूप बनवून देवस्थानला पुरवलं. गंभीर बाब म्हणजे एकदा तिरुपती देवस्थाननं फेटाळलेलं भेसळयुक्त तूप त्यांनाच पुन्हा पुरवण्यात आलं आणि अशा प्रकारे कोट्यवधींची फसवणूक तर केलीच, पण भक्तांच्या आरोग्याशी खेळण्याचा गुन्हाही केला गेलाय. दरम्यान गेल्या वर्षी जुलै महिन्यात प्राण्यांच्या चरबीची भेसळ असल्याच्या कारणावरून टीडीडीनं AR डेअरीनं पुरवलेले तुपाचे 4 टँकर परत पाठवले होते.
पण सीबीआयच्या तपासात हे टँकर AR dairy प्लांटमध्ये परत न जाता तिरुपती इथल्या वैष्णवी डेअरी प्लांटजवळ असलेल्या एका स्थानिक स्टोन क्रशिंग युनिटकडे वळवण्यात आले. ऑगस्ट 2024 मध्ये याच वैष्णवी डेअरीनं त्या टँकर्सचे लेबल बदलले आणि तेच पुन्हा टीडीडीला पुरवले. हे भेसळयुक्त तूप नंतर पवित्र तिरुपती लाडू प्रसाद बनवण्यासाठी वापरलं गेलं. महत्वाची बाब म्हणजे तिरुमला तिरुपती देवस्थाननं भोलेबाबा डेअरीला 2022 मध्ये ब्लॅकलिस्ट केलं होतं. असं असतानाही त्यांनी वैष्णवी डेअरी, मलगंगा आणि AR dairy foods यासारख्या इतर कंपन्यांच्या माध्यमातून हे घोटाळे सुरूच ठेवले. सीबीआय आणि SIT सध्या या घोटाळ्यातील सर्व कंपन्या, त्यांच्याशी संबंधित व्यक्ती आणि टीडीडी मधील संशयास्पद अधिकाऱ्यांची कसून चौकशी करतीये. या प्रकरणात तपास पथकानं अजय कुमारला दिल्लीतून अटक केली, मग नेल्लोर ACB न्यायालयात हजर केलं. त्याला 21 नोव्हेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. एकंदरीत गेल्या वर्षी लाडू प्रसादात प्राण्याची चरबी वापरल्याच्या तूप प्रकरणानं वादंग माजला होता. आता मात्र बनावट तुपाचे लाडू प्रसाद म्हणून गेली 5 वर्ष दिल्याचं प्रकरण समोर आल्यानं खळबळ माजली आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.